गोदावरी नदीच्या काठावर जुन्या पुराणा घाटावर वसलेले रविवार पेठ डांगर उत्तर येथील श्री तुळजाभवानी मातेचं मंदिर हे नाशिकमधील एक ऐतिहासिक आणि पुरातन धार्मिक स्थळ आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूस हनुमान मंदिरे असून उजव्या बाजू श्री बालसिद्ध गणेश मंदिर तर मागील बाजू शुक्ले शुलेश्वर महादेव, श्री वेताळ महाराज यांसारखी मंदिरे आहेत. अशा अनेक देवदेवतांच्या सानिध्यात हे पवित्र स्थान भाविकांसाठी श्रद्धास्थान ठरलंय. प्रत्येक वर्षी येथे नवरात्रोत्सव साधेपणानं आणि शांततेत साजरा केला जातो. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणारा हा उत्सव नवमीला हवन पूजेसह संपन्न होतो, तर कोजागिरी पौर्णिमेला रात्री दुग्धप्रसाद वाटप करून उत्सवाची सांगता केली जाते. या मंदिराची सेवा हिरामन वाघ यांच्या परिवारामार्फत केली जाते. परंपरागत रीतिरिवाज जपत होत असलेला हा उत्सव भाविकांमध्ये भक्ती, समाधान आणि आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करणारा ठरतो.